Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा हरेश्वर पिंपळगाव दोन नंबर धंद्याचे माहेरघर विमली विमल नशिली पदार्थ मटका जोमात, पोलीस गेले कोमात. परिस्थिती अशी आहे, आज पाचोरा तालुक्यातील चौघेही बाजूला प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत दोन नंबरचे धंदे जोमात चालू आहे. हप्ते गोळा करणाऱ्या मात्र कोमात गेले आहे, कारण पाचोरा तालुक्यामध्ये एकूण दोनशे छप्पन्न पिढी आहे. जुगार शंभर, विमल गुटखा विक्री करणारे एका दिवसात लाखो रुपये कमवतात. त्यातून दर महिन्याला पोलीस स्टेशनला लाखो रुपये दर महिन्याचा हप्ता ठरलाय. म्हणून दोन नंबरच्या धंद्यांवर हप्ते गोळा करण्यासाठी स्पेशल टीम तयार झाली आहे. मटका, गुटखा, रेती, माती, जुगार, नशेली पदार्थ यासाठी दर महिन्याला आठ ते दहा लाख रुपये वसुली करण्याचा टार्गेट पाचोरा तालुक्यातील पोलिसांना आहे. म्हणून त्या ठिकाणच्या पोलिसांची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यावर कारवाई करण्यास उपविभागीय पोलीस अधिकारी नापास झाले आहेत. आता यावर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कठोर कारवाई करावी, कारण या परिसरामध्ये दोन नंबरच्या धंद्यांमुळे अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले आहे, अनेक बर्बाद झाले आहेत. परंतु हे नालायक श्रीमंत झाले म्हणून याची चौकशी जिल्हा गुन्हे शाखेने व जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांनी करावी व गुन्हेगारी मुक्त दोन नंबर धंदे मुक्त तालुका करावे, असे मागणी सर्वसामान्य जनता, महिला वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.